नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. समाजातील तळागाळातील लोकांच्या वेदना आणि संघर्ष आपल्या साहित्यातून उतरवणारे क्रांतिकारक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आदिलाबाद येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे चौकातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला तेलंगणा राज्याचे वनमंत्री जोगू रमन्ना यांनी पुष्पहार अर्पण करून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले असता अनेक तरुण नवयुवकांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेत रक्तदान केले. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे राष्ट्र अध्यक्ष लामटिळे वासुदेव, अण्णाभाऊ साठे संस्थेचे अध्यक्ष जगन बोडके, माजी अध्यक्ष उद्धव कांबळे, किन्नरपल्ली येथील सरपंच सचिन सागोरे, रमाकांत आंबटवर, आकाश गोटमोकळे यांची उपस्थिती होती. अण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने वनमंत्री जोगू रमन्ना यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याला याप्रसंगी उजाळा दिला. पाहूया काय म्हणाले ते.
ఈరోజు సాహిత్య సామ్రాట్ అన్నాభావు సాఠే గారి యొక్క నూట ఐదవ జయంతి సందర్భంగా దేశ ప్రజలందరికీ కూడా శుభాకాంక్షలు తెలియజేస్తా ఉన్నాం. ఈరోజు అన్నాభావు సాఠే గారు మహారాష్ట్రలో ఏదైతే ఆగస్టు ఒకటి పంతొమ్మిది వందల ఇరవై మరి ఆయన జన్మించడం జరిగింది. ఈ సందర్భంగా మరి
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.